वारशाची जबाबदारी माझ्यावर योगायोगाने आली आहे आणि मी आता ती पुढे चालवणार आहे. महानगरपालिकेची सुविधा आहेत ते या गावांपर्यंत अजून पोचले नाही आहेत, तर तेच मला सुविधा आता घेऊन यायच्या आहेत.
नमस्कार, मी युवराज बनसोडे, NavaRashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर निवडणुकीच्या मतदानाचा दिवस जसजसा जवळ येत चालला आहे तसतसा निवडणुकीचा जोर हा वाढत चालला आहे. तर आपण आता आलो आहोत प्रभाग क्रमांक तीन मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर श्रेयस प्रीतम खांदवे यांच्याकडे. तर जाणून घेऊया आपण या प्रचार प्रचाराची यंत्रणा कशी राबवतात किंवा त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या कौटुंबिक माहिती किंवा त्यांच्या शैक- शिक्षणाबद्दल. तर नमस्कार.
नमस्कार.
तर मला एक सांगा की आता आपण ह्या निवडणुकीला सामोरे जातात, तर आपल्या परिवार किंवा आपलं कुटुंब असेल, तुम्ही असाल, तर तुमचा एक वारसा आहे सामाजिक कार्याचा, राजकारणाचा. तर काय तुम्ही सांगाल आपल्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल किंवा तुमच्या वारसेबद्दल किंवा सामाजिक कार्याबद्दल, किंवा तुम्ही ह्या क्षेत्रात निवडणुकीच्या क्षेत्रात कशासाठी आलात किंवा काय सांगाल तुम्ही या सर्व बाबतीत?
नमस्कार, मी डॉक्टर श्रेयस प्रीतम खांडवे. तर मी लग्नाच्या टाइमला जेव्हा आमचं लग्न ठरलं तेव्हा मला या कुटुंबाबद्दल पहिलं माहिती झालं की त्यांची एवढी मोठी लेगसी आहे. माझे जे आजे सासरे आहेत स्वर्गीय दत्तात्रय रामभाऊ खांडवे पाटील, हे पंचायत समितीचे सभापती राहिले आहेत सलग वीस वर्षांसाठी. त्याच्यात त्यांनी अनेक कामं केली, अनेक स्कीम्स राबवल्या, ज्याच्यामुळे लोहगाव आणि आजूबाजूच्या गावांना खूप मदत झाली. त्याच्यानंतर माझे सासरे स्वर्गीय प्रतापराव दत्तात्रय खांडवे पाटील हेही लोहगावचे सरपंच अनेक वर्ष राहिले आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य राहिले आहेत, पंचायत समितीचे उपसभापती राहिले आहेत. तर आमच्या फॅमिलीत हे सोशल सर्व्हिस चालूच आहे. त्याच्यानंतर माझे पतीही या दोघांचा वारसा घेऊन समाजसेवेत आले आहेत, त्यांचंही काम चालूच असतं लोहगावमध्ये. आता या तिघांचाही वारसा घेऊन वारशाची जबाबदारी माझ्यावर योगायोगाने आली आहे आणि मी आता ती पुढे चालवणार आहे. हेच नाही तर माझ्या घरी सुद्धा, म्हणजे माझे जे आईवडील आहेत तेही समाजसेवा त्यांची चालू आहे. माझे वडील प्रसिद्ध उद्योजक आहेत, मिस्टर शहाजी भड, त्यांची स्वतःची कंपनी आहे एस एस इंजिनियर्स, तेही मेकॅनिकल इंजिनियर आहेत, सी ओ ई पी मधून शिकलेत. आणि हे त्यांचा बिझनेस ते चालवताना त्यांच्या मूळ गावात सुद्धा त्यांची सोशल सर्व्हिस चालूच असते. मग ते शाळेचे बांधकामात असो किंवा पाण्याचा विषय, जे त्यांच्या सोलापूर साईडला आपण बघतो दुष्काळ आहे, तर पाण्याच्या समस्या त्यांनी काही हद तक सोडवल्या आहेत.
सोडवलं सोडवलं.
तर हे सगळं सोशल सर्व्हिस चालूच आहे. या सगळ्यांचा माझ्या फॅमिलीचा वारसा घेऊन आता मी पण उतरले आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी, हेच काम करण्यासाठी, लोकांची मदत करण्यासाठी.
तर ताई मला एक सांगा की आता तुम्ही जे सांगितलं की तुम्हाला सामाजिक कार्याचा वारसा आहे, हा म्हणजे तुमच्या तिकडच्या घरी होता माहेरी आणि इकडे आहे, तर तुम्ही सामाजिक वारसा आहे, तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असता, मग असं आता का वाटलं की तुम्हाला राजकारणात यावंसं का वाटलं?
हम्म हम्म
तुम्हाला नगरसेवक बनायची अशी इच्छा, असं काय वाटलं?
त्याच्यामुळे तुम्ही ह्या निवडणुकीलाच उभे आहात?
नाही, वाटत मला आधीपासून होतं की मी काहीतरी करावं समाजसेवेत, पण योगायोगाने तो योग आत्ता माझ्याकडे आला आहे. तर आता मी या योगाचा पूर्ण या संधीचं पूर्ण सोनं करायचा प्रयत्न करणार आहे.
संधीचा. तर आता तुम्ही प्रचार करताय, प्रभागामध्ये फिरताय, लोकांशी गाठीभेटी घेताय, तर काय समस्या जाणवतात ते या प्रभागामध्ये? मूळ मूळ समस्या काय जाणवतात की ज्याच्यावर तुम्हाला काम करायला किंवा त्याच्यावर तुम्हाला उपाययोजना करायला आवडेल किंवा त्याच्यासाठी तुम्ही तुमचं विजन काय असणार आहे? पहिली तर गोष्ट की समस्या काय आहेत प्रभागामध्ये आणि तुम्ही जर निवडून आले तर त्या समस्येवर तुम्ही कशी मात करणार किंवा त्या काय उपाययोजना करणार त्या सोडवण्यासाठी?
तर आपला जो वॉर्ड आहे प्रभाग क्रमांक तीन, त्याच्यात दोन गावांचा समावेश झाला आहे, लोहगाव आणि वाघोली. हे आधी ग्रामपंचायतमध्ये होते, तर दोन हजार सतरा साली हे पुणे म्युनिसिपलमध्ये आलेले आहेत. तर अशा म्हणजे आपले जे महानगरपालिकेचे सुविधा आहेत ते या गावांपर्यंत अजून पोचले नाही आहेत, तर तेच मला सुविधा आता घेऊन यायचे आहेत. आणि
कोणत्या सुविधा पोहोचल्या नाहीत?
याच लाईट, आपले जे मूलभूत समस्या आहेत पाण्याचे किंवा रस्त्याचे, लाईट नाही आहेत बऱ्याच ठिकाणी, तर हे मूलभूत प्रश्न आधी आपल्याला सोडवायचे आहेत.
मूलभूत पायाभूत
त्याही बरोबर आपण आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा होईल तेही आपण बघणार आहोत.
तर मला एक सांगत नाही की आपण उच्च शिक्षित आहात, उच्च शिक्षित आहात तर प्रभागामधील महिला आहेत, मुली आहेत, तर तुमचं काय विजन असेल की तुम्ही निव निवडणूक निवडून आले तर त्यांच्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या रोजगारासाठी काय तुमच्याकडे हे असेल, संकल्पना काय असेल?
तर आता आम्ही कॅम्पेनिंगसाठी फिरतो आहोत, तर बऱ्याच महिलांना भेटते मी, तर त्यांच्या समस्या मला जाणवतात. तर मी स्वतः एक महिला आहे, मी डॉक्टर आहे, तर आपण मला असं समजून आले की त्यांच्या आरोग्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. ते आपल्या कुटुंबाची काळजी घेतात पण स्वतःकडे दुर्लक्ष करतात. तर मी हेच वेगवेगळे आरोग्याचे शिबिर घेणार आहे, जिथे आपण हाऊस टू हाऊस जाऊन त्यांना सर्व्हिसेस, फुल बॉडी चेकअप मोफत करण्याचं सर्व्हिसेस देऊ शकतो. नाहीतर बचत गट असतील किंवा त्यांना आर्थिक वेमध्ये सुद्धा स्वावलंबी करण्याचा माझा विचार आहे. त्याच्यासाठी पण त्यांना काम शोधून देणं पात्रतेनुसार, किंवा आपल्या ज्या वयात येणाऱ्या मुली असतात त्यांना आजही आपल्याकडे ओपनली बोललं जात नाही काही गोष्टींबद्दल, तर त्यांना काउन्सिलिंग करणे, हे सगळे मी करण्याचा विचार आहे माझा.
आता जर लोहगाव, वाघोली आणि विमाननगर ह्या परिसरामध्ये नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. लोक बाहेरून लोक या ठिकाणी राहण्यासाठी खूप शिफ्ट होत आहेत, ते येतात ते. तर मला सांगा की आता लोहगाव आणि लोहगावचा आणि वाघोलीचा परिसर जो आपल्याला जोडलेला आहे या प्रभागाला, तर या हे नागरीकरण वाढत असताना सुविधा ज्या आहेत, मूलभूत सुविधा असेल, पाणी असेल, वीज असेल, रस्ते असतील, ह्या ज्या मूलभूत सुविधा असतात, म्हणजे आपण ज्याला म्हणू म्हणू शकतो की रोटी, कपडा, मकान जसं बेसिक गोष्टी असतात तसं हे सुविधा ज्या आहेत ह्या मूलभूत सुविधा, प्राथमिक मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी.
हम्म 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 हम्म.
तर हे जे वाढतं नागरीकरण, तर हे तुम्ही याला कसं काय तुम्ही हे करणार की कमी पडतंय तर ते वाढवणार कशा या सुविधा? कारण नागरीकरण वाढत चालले, लोक जास्त येत येतात, ते त्या पद्धतीने ते नियोजन कसं करणार तुम्ही?
मग जसं तुम्ही म्हणालात नागरिकच वाढत चालले आहेत. आमच्या आजी सासऱ्यांच्या वेळेस एवढं नागरिक नव्हते, त्यामुळे त्यांनी तेव्हा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता.
जेवढं हां हां
पण आता आपले नागरिकच एवढे वाढले आहेत, तर मग आपण या सगळे प्रश्न घेऊन आपण प्रशासनापुढे मांडणार आहोत, त्यांच्याकडून फंड्स घेणार आहोत.
संख्या
त्या फंड्स प्रमाणे आपल्याकडून जे कामं होतील त्यानुसार आपण लाईट, वीज ह्याचं हे करून आपण सॉल्व्ह करून ट्राय करणार आहोत.
मूलभूत सुविधा सोडवणं.
सगळं सगळ्यांना प्रत्येक घराला पाणी पोचेल असं आपण ट्राय करणार आहोत.
तर या होत्या डॉक्टर श्रेयस प्रीतम खांदे. आपल्या चॅनलला त्यांनी सांगितलंय की त्या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं चाललेत, काय काय समस्या त्यांना जाणवतात आणि त्याच्यावर त्यांनी उपाययोजना काय काय करायच्यात, तर त्यांनी आपल्याला सांगितलंय. त्यांचा मूळ मुद्दा आहे की बेसिक जे गरजा आहेत त्या पूर्ण करणं, तसेच महिलांचं सक्षमीकरण करणं, शैक्षणिक शिक्षण कसं प्रभागातील महिलांचं ते वाढत जाईल. तर धन्यवाद.